नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस February दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीला काय बाजारभाव मिळाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे औराद शहाजानी, आवक आहे साठ क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे वीस रुपये. त्यानंतर मुखेड आवक आहे सोळा क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव आवक सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये. त्यानंतर पांढरकवडा आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांगी तूर लाल आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर राजुरा तूर लाल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे दहा रुपये. त्यानंतर पारशिवनी तूर लाल आवक छप्पन्न क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे नऊ हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आष्टी जिल्हा वर्धा आवक अडीचशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी तूर लाल आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये. त्यानंतर जळकोट तूर लाल आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी तूर लाल आवक साडेचारशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघाला आहे मित्रांनो नऊ हजार शंभर रुपये, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर किल्ले धारूर आवक एकोणवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे रुपये. त्यानंतर महागाव आवक आहे तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर आवक पाचशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पासष्ट रुपये. त्यानंतर येवला तूर नंबर वन आवक सात क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीचा दर साडे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये. त्यानंतर पाथर्डी आवक आहे दीडशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आवक कमी असल्याने तुरीच्या बाजारभावामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. अडीचशे ते तीनशे रुपयाची वाढ तुरीच्या बाजारभावात काल बघायला मिळालेली असून पुढच्या काही काळामध्ये आणखी तुरीच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता आहे. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.